सगळे ईर झालं, झाला सफल व्यापार. काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक त्यांना त्यांनी केला. पण कोणी बाबा? ज्यांनी मनामध्ये विठ्ठलाला धारण केलं त्यांनी काय केलं? काळ सार्थक केला, काळ सार्थक केला त्यांनी. धरीला म्हणे विठ्ठल. पण महाराज हे भगवंताचं नामस्मरण करायचे, भगवंताचं कीर्तन करायचं आहे, ते नेमकं कसं करायचं? महाराज म्हणतायत कीर्तनाचा समारंभ निर्दंब सर्वदा. दंबे करू भक्ती सोंग जाऊ जगा बाबा ते चालत नाही. उगाच एखाद्याला ज्ञानेश्वरी पाठ केली, तू ज्ञानेश्वरी पाठ करायला लागला विशाल महाराज जमत नाही.
त्याला थोडस थोडस त्या मोर्चाला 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 चालायचं तुम्हाला थोडस फक्त थोडस.
तुला दोन चार बाबा येते तेवढेच नीट सांग, तुला जेवढे दोन चार नीट सांगायचे तेवढेच नीट सांग. उद्या एखाद्या पन्नास चाली पाठ केल्या म्हणून आपण पन्नास चाली ठोकायच्या नाही.
नाही नाही, बस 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 झालं, ओके.
तुला एक किती तेवढीच नीट म्हण. उगा एखाद्याचा गाता पाठ म्हणून आपण गात पाठा करा, गाता पाठ करायला लागलो बाबा जमत नाही. तुला येईल ना तसं म्हण, येईल तैसा बोल रामकृष्ण. जसं मनाला येईल ना तसं भजन कर. इतर ठिकाणी कसा बी आलं पण कीर्तनात थोडा काळ बरोबर आहे ना? हा, येईल तैसा बोल रामकृष्ण, त्या देवाचं भजन करा. कसं कीर्तनाचा समारंभ निर्दंब सर्वदा. महाराज जर आम्ही असं केलं तर काल सार्थक केला त्यांनी, धरिला म्हणी विठ्ठल. आणि मग शेवटी महाराज आम्ही अभंगाच्या तीनही चरणाप्रमाणे इको कमी कर, इको वाढतो जरा. महाराज अभंगाच्या तिन्ही चरणाप्रमाणे जर आम्ही जीवन जगलो तर महाराज म्हणतात तुम्ही आहात भगवत स्वरूप आणि पोहोचाल सुद्धा भगवत स्वरूपाला. निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. खरं पाहायला गेलं तर तुम्हीच देव आहे. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्हीच देव आहात, पण पोहोचायचे फक्त त्या स्वरूपाला. निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. असं केलं तर काळ सार्थक केला त्यांनी, धरिला म्हणे विठ्ठल. अशा काहीशा आशयाचा अभंग विधाला. ऐका, अगदी हृदयाच्या सातव्या कप्प्यामध्ये बंद करून ठेवायला इतकं गोड कीर्तन आणि एकदम साध्या सोप्या भाषेत कीर्तन करणार आहे, जसं तुम्हाला आम्हाला समजेल तशा पद्धतीने. ऐका, अभंगाची मेन भूमिका आहे सार्थकी जीवनाची. महाराज म्हणतायत आम्हाला जीवन मिळालंय, आमचा जन्म काय केलाय आम्ही सार्थकी केलाय आणि जन्म मिळाला सार्थक करण्यासाठी बरं का. प्रत्येकाला तुम्हाला आम्हाला आयुष्य मिळालं ना, हे आयुष्य सार्थकी करण्यासाठी मिळालं. मग त्याला मी तुम्हाला काही साधे प्रश्न विचारले, त्याची काही साधी उत्तरं देत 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 आपण अभंगाच्या आणि कीर्तनाच्या शेवटाकडे जाणार आहोत. माझा आवाज तुम्हाला स्पष्ट कळतोय? कळतोय? काय अडचण नाही? ऐकून जा. मला एक सांगा, चांगल्या माणसाला का किंमत आहे? चांगल्या माणसाला का किंमत आहे?
त्याचं कार्य चांगलं असतं सगळं.
कोण बोलतंय बाबा?
मीच आहे.
काय झालं?
कार्य चांगलं असतं म्हणून चांगल्या माणसाला
चांगल्या माणसाला किंमत आहे का? कारण त्याचं कार्य चांगलं आहे.
चांगलं.
पण त्याचं कार्य चांगलं हे कशावरून?
आता कसं करायचं?
आपण अगोदरच त्याला चांगलं म्हणलोय ना.
चांगलं म्हणलोय ना, पण ते चांगलं हे कशावरून? त्याचं कार्य चांगलं आहे याच्यामुळं.
चांगलं आहे.
पण त्याचं कार्य चांगलं हे कशावरून? कारण वाईट कार्य करणार सुद्धा कोणतरी आहे म्हणून, बरोबर ना?
हा.
असं उत्तर हवं, बरोबर ना? या जगात वाईट जीवन जगणारी माणसं भरपूर आहेत म्हणून चांगल्या माणसाला काय किंमत आहे. मला सांगा, या उजेडाला का किंमत आहे?
अंधार आहे म्हणून.
उजेडाला का किंमत आहे? अंधार आहे म्हणून, बरोबर ना?
अंधार
सावलीला का किंमत आहे?
ऊन अस.
ऊन आहे म्हणून. तसं सार्थक जीवनाला किंमत आहे. या जगात निरर्थक जीवन जगणारी माणसं भरपूर आहेत म्हणून. कदाचित निरर्थकतेची यादी विशाल दादा नव्याण्णव टक्के आणि एखादाच असा आहे जो सार्थकतेच्या मार्गाने चालतो. विरळा पावे, विरळा पावे, विरळा पावे एखादा. एखादाच असा आहे जो सार्थकतेच्या मार्गाने वाटचाल करतो. विशाल दादा, त्यामध्ये शांती ब्रह्म पुरीकर बाबांचं नाव आहे, त्यामध्ये गाथामूर्ती रामभाऊ राऊत बाबांचं नाव आहे, त्यामध्ये बंडातात्या कराडकरांचं नाव आहे. हा आपला सगळ्याचा प्रवास त्या मार्गाने चालू आहे, पण आमचा जन्म सार्थकी लागेलच असं नाही, बरोबर आहे ना? म्हणजे आमचा जन्म सार्थकी लागेल असं सांगता येत नाही. सार्थकता आम्हाला आजच्या कीर्तनात बघायचं आहे, त्यासाठीच मी आलोय. पण सार्थक सांगता सांगता या जगात निरर्थक काय हे मला तुम्हाला आधी पटवून द्यायचंय आणि त्यासाठी मी माऊलीकडे जाईल. चला आपण सगळेजण जाऊ, मी एकटा जाऊन जमणार नाही, आपण सगळेजण. एक विष्णू, त्या भोंग्यांचा आवाज जरा उशिरा येतोय, बरोबर ना? त्याचा आवाज उशिरा येतोय का बरं तसं होतंय? हा अगदी बरोबर, आता बरोबर. तुम्हाला सगळ्याला ऐकू येतंय? बसलेले येतंय का? पाऊस पडेल का? फक्त नॉर्मल त्यांचा, मला आला नाही पाहिजे त्याचा आवाज, थोडा रिटर्न येतोय. हा आता बरोबर झालं, काय अडचण नाही. ऐका, सार्थक जीवन.